जोहार मंडळी, जय आदिवासी. आज आमच्या अ, युवा परिवर्तन फॉउंडेशन ग्रुपची ओपनिंग झालेली आहे आणि या आपल्या ग्रुपमध्ये एवढी अ, पोरं आज उपस्थित आहेत, याच्याही पेक्षा जास्त आज पोचलेले नाहीत. आज आपण आपल्या फाउंडेशनची सुरुवात केलेली आहे आणि टी शर्ट रेडी झालेल्या होत्या, त्या वाटपचा कार्यक्रम पूर्ण केलेला आहे. आपण या आपल्या फाउंडेशनच्या माध्यमातून पालघर जिल्ह्यातील ग्रामीण भागात असे विविध प्रश्न आहेत, या प्रश्नांवरती सामाजिक प्रबोधन, शिक्षण, कुपोषण, आरोग्य अशा अनेक विषयांवरती अ, छोट्या छोट्या गोष्टीच्या माध्यमातून सामाजिक संदेश देण्याचे काम करणार आहोत. त्याचबरोबर छोटे छोटे पथनाट्य अ, गावागावात अ, घेऊन त्या पथनाट्याच्या माध्यमातून गावामध्ये जागृती, परिवर्तन घडवून आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. तसेच छोट्या मोठ्या काही अ, उपक्रमही अ, छोट्या मोठ्या काही उपक्रमही आपण राबवणार आहोत. यामध्ये स्वच्छता अभियान असतील, गड किल्ले संवर्धन मोहीम असेल किंवा असे अनेक मोहीम आपण आपल्या ग्रुपच्या माध्यमातून राबवणार आहोत. आणि तुम्ही अ, आपल्या युवा परिवर्तन फॉउंडेशन ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल तर तुम्ही आमच्यासोबत एकत्र येऊन एक दिवस समाजासाठी देऊ शकता. आणि अ, आपण जे काम करणार आहोत ते तुम्हा आम्हा सर्वांचं काम करता करताना एक दिवस फक्त आपल्या समाजासाठी काढून अ, वेगवेगळे उपक्रम घेऊन कामाला सुरुवात करणार आहोत. सकाळी आपण मस्तानवरून निघालेलो, म्हणजे आपल्या चारोटी कासावरून निघालेलो. आपल्या युवा परिवर्तन अ, ग्रुपचे टी शर्ट घ्यायची होती, पण ती टी शर्ट घेण्यासाठी मी स्वतः Arvind Bendga आणि आपल्यासोबत आलेला आहे मंगेश अ, मेढा, शहापूरला राहतो तो, तर त्याला मी बोलवलेलं होतं. आणि या ठिकाणी तुम्हाला दिसत आहेत जवळजवळ सिक्स्टी फाय पासष्ट टी शर्ट आपण कलेक्ट केलेले आहेत. आणि येत्या उद्या चोवीस दहा दोन हजार चोवीस रोजी आपण चारोटी रूपा हॉटेल या ठिकाणी एकत्र यायचे आहे सकाळी दहा वाजता. आणि ज्यांच्या ज्यांच्या टी शर्ट आहेत ती आपण वाटप करणार आहोत आणि चर्चा पुढे काय करायचे याविषयी पुढे चर्चाही करणार आहोत. सो आता आम्ही अं, भिवंडीच्या बस स्टँड जवळ आहोत. तुम्हाला स्टँड दिसत असेल. आमचा जवळजवळ दिवसभर गेला, आता तीन वाजलेत, उपाशी तापाशी आहोत. मात्र हे कशासाठी, कुठेतरी आपली अं, एक वाटचाल समाजाच्या दिशेने जावं आणि सामाजिक कामं आपल्या नव तरुणांकडून घडावं यासाठी अ, या छोट्या छोट्या गोष्टी त्रास मेहनत करावी लागेल. सो इथून आपली खरी सुरुवात होते आणि पुढे भरपूर काय आपल्याला करायचं आहे.
मंगेश भाऊ, मग काय कसा वाटला टी शर्ट एवढ्या दिवस आपल्यापासून लांब होत्या?
एकदम मस्त, मनाला एवढा आनंद झाला. खूप दिवसापासून चाललेलो कधी टी शर्ट दिसतील डोळ्यांना, फोटो सुद्धा भेटत नव्हता बघायला, पण आज समोर अक्षरशः समोर बघतो तर एकदम मनाला शांती वाटली.
आणि दुसरं एक, आता यापुढे आपल्याला जे झालं ते झालं, पण पुढे भरपूर कामं करायची आहे, जोर लावून, सो तयारी ठेवा. पालघरमध्ये बघायला गेलो तर भरपूर असे फाउंडेशन विविध विषयांवरती काम करतात, मात्र युवा परिवर्तन फाउंडेशन हे सर्व पालघर जिल्ह्यातील विविध तालुक्यातील विविध गावाखेडेपाड्यातील नऊ तरुणांना एकत्र घेऊन एकत्र येत विविध सामाजिक विषयांवरती जनजागृती, समाज प्रबोधन आणि विविध उपक्रम, स्वच्छता अभियान, गडकिल्ले संवर्धन अशा विविध गोष्टींसाठी काम करायला उत्सुक असलेले असे हे सर्व नऊ तरुण एकत्र येत युवा परिवर्तन फाउंडेशन तयार केलेलं आहे. आणि या फाउंडेशनच्या माध्यमातून येत्या काही वर्षांमध्ये, येत्या काही महिन्यांमध्ये, येत्या काही दिवसांमध्ये विविध सामाजिक कामं घडणार आहेत. पालघर जिल्ह्यामध्ये सामाजिक विषयावरती काम करणारे अनेक फाउंडेशन, अनेक संस्था आहेत, मात्र या सर्व संस्थेच्या किंवा फाउंडेशनच्या कामाव्यतिरिक्त आपले काम वेगळे काय असू शकतं आणि आपण आपल्या समाजासाठी, आपल्या लोकांसाठी काय वेगळं करू शकतो, काय वेगळे उपक्रम हाती घेऊ शकतो आणि समाजात परिवर्तन घडवून आणू शकतो, समाज प्रबोधन करू शकतो आणि समाज घडवू शकतो, ह्या सर्व गोष्टी विचारात घेऊन युवा परिवर्तन फाउंडेशन काम करायच्या तयारी असून येत्या काही दिवसांमध्ये विविध उपक्रम आपल्या हाती घेताना दिसून येणार आहे. जोहार मंडळी, जय आदिवासी. आज आमच्या युवा परिवर्तन फाउंडेशन ग्रुपची ओपनिंग झालेली आहे आणि आपल्या ग्रुपमध्ये एवढी पोरं आज उपस्थित आहेत, याच्याही पेक्षा जास्त आज पोचलेले नाहीत. आज आपण आपल्या फाउंडेशनची सुरुवात केलेली आहे आणि टी शर्ट रेडी झालेल्या होत्या, त्या वाटपचा कार्यक्रम पूर्ण केलेला आहे. आपण या आपल्या फाउंडेशनच्या माध्यमातून पालघर जिल्ह्यातील ग्रामीण भागात असे विविध प्रश्न आहेत, या प्रश्नांवरती सामाजिक प्रबोधन, शिक्षण, कुपोषण, आरोग्य अशा अनेक विषयांवरती छोट्या छोट्या गोष्टीच्या माध्यमातून सामाजिक संदेश देण्याचे काम करणार आहोत. त्याचबरोबर छोटे छोटे पथनाट्य गावागावात घेऊन त्या पथनाट्याच्या माध्यमातून गावामध्ये जागृती, परिवर्तन घडवून आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. तसेच छोट्या मोठ्या काही उपक्रमही छोट्या मोठ्या काही उपक्रमही आपण राबवणार आहोत. यामध्ये स्वच्छता अभियान असतील, गड किल्ले संवर्धन मोहीम असेल किंवा असे अनेक मोहीम आपण आपल्या ग्रुपच्या माध्यमातून राबवणार आहोत. आणि तुम्ही आपल्या युवा परिवर्तन फॉउंडेशन ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल तर तुम्ही आमच्यासोबत एकत्र येऊन एक दिवस समाजासाठी देऊ शकता. आणि आपण जे काम करणार आहोत ते तुम्हा आम्हा सर्वांचं काम करता करताना एक दिवस फक्त आपल्या समाजासाठी काढून वेगवेगळे उपक्रम घेऊन कामाला सुरुवात करणार आहोत.